डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा तुम्हाला माहितीच, ह्यांनी मित्रांनो एक मैदान घेतलेलं, ती म्हणजेच प्रथम क्रमांकाचं मानकरी ठरलेली जोडी म्हणजेच महिब्या आणि बाराव्या हिंदी केसरी झालेला आपला बकासुर. त्यांना मित्रांनो एक एक थार दिली ती तुम्हाला माहितीच. तर तीच पुन्हा एकदा अख्ख्या महाराष्ट्रात टॉपचं मैदान एक मोठं मित्रांनो मैदान होतंय आणि हे पहिलेच मैदान आहे आणि असं कुठं मैदान झालं पण नाही. आणि आज मित्रांनो टॉपचंच मैदान आज आपल्याला बॅनर बघायला भेटला आणि टॉपचंच ही मैदान संपन्न होणार आहे. आणि नक्की कवा तर तीच मित्रांनो आपण सांगणार आहे. तर शिवसेना पहिले अधिवेशन ही मैदान असणार आहे श्रीनाथ केसरी मित्रांनो हे मैदान आहे आणि ही मैदान ओपनचं मैदान असणार आहे मित्रांनो, तीन फेऱ्याचं मैदान असणार आहे, टॉपचं मैदान असणार आहे. त्याच्यामुळं ह्या मैदानामध्ये मित्रांनो आपल्या सर्व टॉपचे टॉपचे नंदी आपल्या सर्व टॉपच्याच पायऱ्या दिसणार आहेत. तर नक्कीच मित्रांनो कमेंट करून सांगा नक्कीच कोणता नंदी पुन्हा परत पळेल. आणि हे मित्रांनो मैदान असणार आहे रविवार मित्रांनो, रविवार नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ही मित्रांनो मैदान संपन्न होणार आहे. म्हणजे नोव्हेंबरमध्ये ही मैदान मित्रांनो नऊ तारखेला होणार आहे दोन हजार पंचवीस मध्ये. आणि बैलगाडी शर्यत तीन फेऱ्याचे ओपन चंगी मैदानी संपन्न मित्रांनो होणार आहे. तर प्रथम क्रमांकाचं बक्षीस म्हणजेच मित्रांनो फॉर्च्युनर आणि तृतीय क्रमांकाचं बक्षीस म्हणजे थार आणि ट्रॅक्टर आणि ट्रॅक्टर मित्रांनो असंच परत बुलेट, युनिकॉर्न मित्रांनो असेच टॉपचे टॉपचे मित्रांनो बक्षीस आहेत. आणि प्रत्येक गटपास होईल ना गाडी तर त्याला एक गाडी देण्यात येणार आहे. एच एफ डिलक्स ही गाडी मित्रांनो देण्यात येणार आहे. प्रत्येक कोण गट विजेता होईल ना तर त्याला एक गाडी देण्यात येणार आहे. प्रथम क्रमांकाचं बक्षीस सर्वात टॉपचंच आहे आणि ही आतापर्यंत मित्रांनो मैदान झालंच नसेल एवढं मोठं रकमेचं, म्हणजे इतकं मित्रांनो मोठं. आणि प्रथम क्रमांकाचं बक्षीस म्हणजे गाडी ठेवली ती म्हणजेच मित्रांनो फॉर्च्युनर, तुम्हाला माहितीच जवळजवळ पंचावन्न साठ लाखाची फॉर्च्युनर आहे नुसती आणि ती प्रथम क्रमांकाचं बक्षीस ठेवले आणि थार ठेवली, ट्रॅक्टर तीन ठेवलेत मित्रांनो. आणि टॉपचं मैदान ही होणार आहे. त्यामुळं ही मैदान मित्रांनो जवळजवळ आता फक्त महिनाभरच राहिलाय ह्या मैदानाला, त्यामुळे ही मैदान मात्र टॉपचंच आहे. त्यामुळे सर्व टॉपचे टॉपचे नंदी आपल्या टॉपच्या पायऱ्यात दिसणार आहेत. त्याच्यामुळे आताच मित्रांनो पैरे करून ठेवणार, कारण की आतापासून चालू असतील की आता नक्की कोणाबरोबर पायरा करायचा काय. आणि नक्कीच सांगा अखंड महाराष्ट्राचा लाडका आणि आपल्या सर्वांचा लाडका म्हणजेच बकासुर नक्की कोणाबरोबर पळेल, तर नक्कीच मित्रांनो कमेंट करून सांगा तुम्हाला काय वाटतंय नक्की कोणाबरोबर पळेल, कारण की इतकं टॉपचं मैदान आहे त्यामुळे सर्व टॉपचे टॉपचे नंदी आपल्याला दिसणार आहेत. आणि नक्की कोण होईल मित्रांनो फॉर्च्युनर एक नंबरचा विजेता नक्कीच मला कमेंट करून सांगा, कारण की पहिलंच मैदान आहे इतकं मित्रांनो टॉपचं मैदान आहे, त्याच्यामुळे ही टॉपचं मैदान मात्र होणार आहे. त्यामुळे सर्व टॉपचे टॉपचे नंदी आपल्याला ह्या मैदानामध्ये मित्रांनो दिसणार आहे. आणि खरंच ह्या मैदानामधले मित्रांनो कोण एक नंबरचा विजेता होईल तर नक्कीच त्याला मित्रांनो फॉर्च्युनर देण्यात येणार आहे. दोन नंबरला असणार आहे थार, तीन नंबरला ट्रॅक्टर, चार नंबरला ट्रॅक्टर, पाच नंबरला ट्रॅक्टर, परत सहा नंबरला बुलेट आणि सात नंबरला मित्रांनो युनिकॉर्न आणि सात नंबरला मित्रांनो गाडी असणार आहे तीन. आणि टॉपचे टॉपचे नंदी मित्रांनो ह्या मैदानामध्ये शंभर टक्के येणार आणि सर्व टॉपचे नंदी टॉपच्या पैऱ्यात आपल्याला दिसणार आहेत. मला माहिती आहेच, कारण हे मैदानच टॉपचं आहे आणि टॉपचं म्हणलं की सर्व मला माहिती आहेच पायऱ्या टॉपच्या पायऱ्या दिसणार आहेत. आणि चिक्या, घोटचा सर्जा, मथुर, चिमण्या, राजा मला माहिती आहेच, परत वेगाचा शेवट सर्जा, असेच टॉप टॉपचे नंदी आपल्याला ह्या मैदानामध्ये मित्रांनो दिसणार आहे. तसेच लखन तुम्हाला माहिती आहेच, त्यामुळे सर्व नंदी आपल्याला ह्या मैदानामध्ये टॉपच्या पायऱ्या दिसणार आहे. तर नक्की कुणाला थार भेटेल नक्कीच मला कमेंट करून सांगा मित्रांनो, कारण की इतकं मैदान टॉपचं आहे, त्यामुळे सर्व टॉपचे नंदी तर टॉपच्या पायऱ्या दिसणारच. आणि खरंच फक्त एक महिना राहिलाय ह्या मैदानाला, त्यामुळं सर्वांची मित्रांनो पळापळ चालू असेल, धावपळ चालू असेल की पायऱ्या नक्की कुणाबरोबर करा करायचा. त्यामुळे आत्तापासूनच पायऱ्याचं नियोजन लावत असतील सर्व गाडा मालक की नक्की ह्याच्याबरोबर पायऱ्या करायचा, ह्याच्याबरोबर पायऱ्या करायचा, ह्याच्याबरोबर पायऱ्या केला आपला एक नंबर होईल, ह्याच्याबरोबर पायऱ्या केला की एक नंबर होईल, असं मित्रांनो सर्वजण आता सर्वजण मित्रांनो करत असतील की नक्की कुणाबरोबर पायऱ्या करायचा. आणि मात्र ह्या मैदानामध्ये टॉपच्याच मित्रांनो गाड्या येतील, कारण प्रवेश फी पण मित्रांनो तशीच आहे, तुम्हाला माहिती आहेच. त्यामुळे ह्या मित्रांनो प्रवेश फी पण चांगलीच आहे, त्याच्यामुळं सर्व टॉपचे टॉपचे नंदी आपल्याला दिसणार आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो सर्वात मोठं ही मित्रांनो मैदान आहे. आणि प्रवेश फी मित्रांनो अकरा हजार रुपये, प्रवेश फी फक्त अकरा हजार रुपये. त्याच्यामुळं आणि सर्व टॉप टॉपची नंदी आपल्याला दिसणार आहे, अकरा हजार रुपये प्रवेश फी. त्याच्यामुळे तर ते मित्रांनो प्रत्येक गटाला प्रथम येणाऱ्या बैलगाडींना एक एच एफ डिलक्स गाडी मित्रांनो बाईक देण्यात येणार आहे. तर खरंच खूप भारी मित्रांनो ही मैदान आहे, कारण कोणता पण नंदी गटपास होऊ द्या त्याला गाडी एक देण्यात येणार आहे. त्यामुळे खूप मित्रांनो भारी मैदान आहे. शिवसेना सांगली मित्रांनो जिल्हा जिल्हा सांगली येथे हे मैदान होणार आहे आणि टॉपचंच मैदान आहे. तर एकनाथ शिंदे मित्रांनो म्हणजेच ही पण येणार आहेत ह्या मैदानामध्ये, प्रमुख उपस्थित मित्रांनो असणार आहेत. तसेच सर्व टॉपचे टॉपचे मित्रांनो नंदी आपल्याला दिसणार आहेत. आणि ही मैदान मित्रांनो टॉपचं असणार आहे ते म्हणजेच चंद्रहार सुभाष पाटील ही मित्रांनो असणार आहे. यांचं मित्रांनो डबल महाराष्ट्र केसरी तुम्हाला माहिती आहे, त्यांनी मित्रांनो मैदान एक भरवलेलं, त्या मैदानामध्ये थारची एक नंबरची मानकरी झाली ती म्हणजेच बकासूर आणि माहिब्या. त्यामुळे ह्या दोन्ही पण मित्रांनो गाडा मालकांना मालकांना एक एक थार दिलती. आणि पुन्हा एकदाच असंच टॉपचं मैदान हा मित्रांनो भरणार आहे. फक्त एक महिनाच राहिला आहे, त्यामुळे पैर मात्र टॉपचंच आपल्याला दिसणार आहेत. तर नक्कीच मित्रांनो कमेंट करून सांगा नक्की कोणता नंदी कोणाबरोबर पाहणार, तर नक्कीच मित्रांनो कमेंट करून मित्रांनो सांगा. आणि श्रीकांतजी एकनाथ शिंदे मित्रांनो विशेष उपस्थिती पण मित्रांनो ही लावणार आहेत, तुम्हाला माहिती आहेच. आणि सर्व टॉप टॉप नंदी आपल्याला दिसणार आहेत, पण येणार आहेत उद्याची सामंत ही पण मित्रांनो असणार आहेत विशेष उपस्थिती ह्यांची पण मित्रांनो असणार आहे. त्यामुळे सर्व टॉपचेच आपल्याला ह्या मैदानामध्ये नंदी दिसणार आहेत. आणि प्रथम क्रमांकाचं तुम्ही बक्षीस बघू शकता फॉर्च्युनर, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस थार, तृतीय क्रमांकाचं ट्रॅक्टर मित्रांनो, चार नंबरचं ट्रॅक्टर, पाच नंबरचं ट्रॅक्टर, परत सहा नंबरचं असणारे बुलेट, सात नंबरचं असणारे ती म्हणजेच मित्रांनो युनिकॉर्न, परत मित्रांनो गाडी आणि तीन गाड्या असणार आहेत. त्यामुळे मित्रांनो ह्या मैदानामध्ये सर्व टॉपचे नंदी आपल्याला दिसणार आहेत. आणि फक्त महिनाभर राहिले, त्यामुळे महिनाभर राहिले म्हणजे सर्व टॉपचेच मित्रांनो नंदी टॉपच्या पायऱ्यात आपल्याला दिसणार आहेत. नक्कीच मला कमेंट करून सांगा मित्रांनो नक्की कोणता नंदी कोणाबरोबर पळेल. तर आजचा व्हिडिओ एवढाच होता. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.